श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सहा जुलै वार रविवारला आलेली आहे आषाढी एकादशी आणि एकादशी म्हटलं की हा दिवस भगवान विष्णुदेवांना समर्पित असतो. त्याचप्रमाणे आषाढी एकादशी ही सर्व एकादशींपैकी खूप अतिशय खास आणि महत्त्वाची मा एकादशी मानली गेली आहे. आषाढी एकादशीला प्रामुख्याने भगवान पांडुरंगाची पूजा केली जाते. विठ्ठल म्हणजे श्री विष्णूचाच एक अवतार. तर अशा या एकादशी आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. आपलं कितीही दुःख दारिद्र्य गरिबी असेल तर ती नष्ट व्हावी, आपल्या आर्थिक समस्या कमी व्हाव्या आणि पैशासंबंधीच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या. त्याचप्रमाणे आपल्याला जो काही पितृदोष असेल तर तो सुद्धा न न संपावा, शनीदोष असेल, ग्रहदोष असेल तर तो नष्ट व्हावा. यासाठी आपण पिंपळाच्या झाडाला फक्त एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे, तर तो सुद्धा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये नक्की तेल कोणतं वापरावं, कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे, दिवा कोणता आपल्याला लावायचा आहे, दिवा लावताना आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण बघा मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानलं जाणारं म्हणजे पिंपळाचं झाड. ज्याप्रमाणे वटवृक्षाला, बेलाच्या झाडाला, केळीच्या झाडाला, शमी वृक्षाच्या झाडाला, आवळ्याच्या झाडाला आपल्या हिंदू धर्मामध्ये धार्मिक महत्त्व आहे, त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाला सुद्धा धार्मिक महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे संपत्ती जी आहे तर ती आपल्याला मिळत असते. घरामध्ये सुख शांती समृद्धी वाढते आणि बुद्धांपासून अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले आहे. पिंपळाच्या पिंपळाच्या मुळामध्ये भगवान श्रीहरी विष्णुदेव देव आहेत, फांद्यांमध्ये नारायण आहेत, पानांमध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवी देवता जे आहेत तर ते निवास करत आहे. पिंपळ वृक्ष म्हणजे भगवान विष्णुदेवांचं एक रूप आहे. त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्राचे हे निवासस्थान सुद्धा आहे. पिंपळाचे झाड जे आहे तर ते विष्णुदेवांचं एक स्वरूप असल्यामुळे तेथे माता लक्ष्मीचा सुद्धा वास असतो. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णुदेव आहे तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी जी आहे तर ती स्वतःहून जात असते, प्रवेश करत असते, तर ती आपोआपच जाते. त्यामुळे या झाडांची पूजा केल्यामुळे भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी याच यांचे सुद्धा आपल्याला कृपा आशीर्वाद जे आहेत तर ते मिळत असतात. एवढंच नाही तर सर्व देवी दैव देवतांचे सुद्धा आपल्याला अखंड आशीर्वाद जे आहेत तर ते अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. आता आपल्याला पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे पितृदोषापासून आपली सुटका होईल. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडावरती नेहमी शनी महाराजांची छाया असते, त्यामुळे शनी दोष जे आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. आणि ही वस्तू आपल्याला कोणत्या वेळेमध्ये अर्पण करायची आहे तर आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजेच प्रदोष काळा काळामध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. पिंपळाच्या झाडाची जी पूजा आहे तर ती सूर्योदयापूर्वी कधीही करू नये असं शास्त्र सांगतं. कारण सूर्योदया अगोदर म्हणजे सूर्य उगवण्याच्या अगोदर आपण जर पिंपळ वृक्षाजवळ गेलो तर त्या वेळेला पिंपळ पिंपळाच्या झाडावरती अलक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी का म्हणजेच काय तर दारिद्र्य, गरिबी ही निवास करत असते. आणि म्हणूनच आपल्याला सूर्य उगवण्याच्या अगोदर कधीही पिंपळाच्या वृक्षाजवळ जायचं नाही. त्यामुळे आपण पिंपळाची पूजा जी आहे तर ती आपल्याला प्रदोष काळामध्ये करायची आहे. पिंपळाला जी काही वस्तू अर्पण करायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे तर तो संध्याकाळच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेला आपल्याला लावायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला माता लक्ष्मी जी आहे तर ती सगळीकडे फिरत असते, भ्रमण करत असते. आणि या वेळेला आपल्याला एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. स्टीलच्या लोट्यामध्ये लोटामध्ये आपल्याला हे पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर जी आहे तर ती घालायची आहे. खडी साखर असेल तुमच्याकडे तर आवर्जून खडी साखर टाका. यानंतर आपल्याला कच्चं दूध जे आहे तर ते देखील थोडंसं टाकायचं आहे. गाईचं असेल तर अतिउत्तम, नसेल तर मग तुम्ही कोणतंही घेऊ शकता. यानंतर आपल्याला चौमुखी कणकेचा एक दिवा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे. कणिक आपण ज्यावेळी मळतो त्यावेळी आपल्याला त्या पिठामध्ये मिठाचा वापर करायचा नाही, थोडीशी हळद जी आहे तर ती टाकायची आहे आणि कणिक मळून चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करून घ्यायचा आहे.
ज्यांना चौमुखी दिवा तयार करणं शक्य नसेल त्यांनी तुम्ही निरंजन किंवा मातीची पंती घेतली तरी सुद्धा चालणार आहे. यामध्ये आपल्याला चार वाती ज्या आहेत तर त्या लावायच्या आहेत आणि यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा आपण तिळाचं तेल टाकू शकता. त्यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि जाताना आपल्याला थोडेसे काळे तीळ, काळे उडीद सुद्धा घेऊन जायचं आहे. त्याचप्रमाणे अजून एक वस्तू आपण पिंपळाच्या झाडाखाली ठेवू शकता, तर ही वस्तू कोणती आहे तर हे सुद्धा मी तुम्हाला पुढे चालून व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. बघा, पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर चौमुखी दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. दिवा ठेवण्या अगोदर तेथे थोड्याशा फुलांच्या पाकळ्या किंवा अखंड अक्षदा ज्या आहेत तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहे. म्हणजेच त्याचं आसन तुम्हाला दिव्याला द्यायचं आहे. डायरेक्ट जमिनीवरती दिवा तुम्हाला ठेवायचा नाही, त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा. यानंतर चार वाती घालायच्या. आपल्याला जो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे त्या दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, एका फूल अर्पण करायचं आहे आणि त्या दिव्याचं विधिवत पूजन करून घ्यायचं, नमस्कार करायचा. आणि यानंतर आपल्याला आपण जे पाणी घेतलेलं आहे लोटा भरून तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. या पाण्यामध्ये आपण थोडीशी साखर जी आहे तर ती घातलेली आहे, म्हणजेच हे गोड पाणी जे आहे तर ते आपण अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला सर्वात पहिले पिवळं चंदन किंवा अष्टगंध लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि जी काय फुलं असेल तर ती अर्पण करायची आहे. सोबत तुम्ही साखर किंवा पिवळी मिठाई नेलेली असेल तर ती अर्पण करायची आहे नैवेद्य म्हणून, किंवा एक केळी जरी ठेवली तुम्ही तरी सुद्धा चालणार आहे. यानंतर तुम्हाला बारीक साखर जी आहे तर ती मुंग्यांसाठी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली थोडीशी टाकायची आहे. काळे तीळ किंवा काळे उडीद तर हे सुद्धा आपण अर्पण करायचे आहे. अगदी चिमूटभर किंवा चमचाभर काळे तीळ अर्पण केले किंवा काळे उडीद अर्पण केले तरी सुद्धा चालतील. यानंतर आपल्याला अजून एक वस्तू पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे, ती म्हणजे आपण ज्यावेळी घरातून बाहेर जाणार आहोत तर त्यावेळी आपल्याला स-, सात धान्य म्हणजे सप्तधान्य जे आहे तर ते प्रत्येक धान्याचे पाच पाच दाणे जे आहेत तर ते सु-, ते जरी घेतले तरी सुद्धा चालतील. आणि हे धान्य सप्तधान्य आपल्याला आपल्या मुठीमध्ये घेऊन आपल्या घराचा जो मुख्य मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजावरून सात वेळा तुम्हाला उतरून घ्यायचे आहे आणि म्हणजेच आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा असेल तर ती त्यामध्ये शोषली जाईल आणि ही धान्य आपल्याला पिंपळ वृक्षाखाली ठेवायचे आहे. अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आपण ज्यावेळी मोहरीच्या तेलाचा दिवा हा पिंपळाच्या झाडाखाली लावतो तर त्या वेळेला शनी संबंधित त्रास जे आहेत तर ते दूर होत असतात. आपली साडेसाती जी आहे तर ती कमी होत असते. साडेसातीचा त्रास जो आहे तर तो कमी होत असतो. तर अशा प्रकारे तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला अकरा प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्या पिंपळ वृक्षाला करायच्या आहे आणि या प्रदक्षिणा करत असताना मनामध्ये आपल्याला सतत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या षडाक्षर मंत्राचं पठण करायचं आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या झाडाला आपल्याला दोन्ही हात लावून आपली जी काय समस्या असेल, अडचण असेल तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. पाच मिनिटे तुम्हाला तिथे बसायचं आहे आणि आपल्या दोन्ही हाताने परत एकदा तुम्हाला पिंपळ वृक्षाला प्रसन्न करायचं आहे आणि माता लक्ष्मीला आमच्या आपल्या घरी चला असं तुम्हाला आवाहन करायचं आहे. सोबतच माता लक्ष्मीला तुम्हाला असं म्हणायचं आहे की भगवान विष्णू देवासोबत आपल्या घरी चला माता लक्ष्मी असं तुम्हाला आवाहन करायचं आहे. यानंतर आपली जी काय समस्या आहे तर ती देखील तुम्हाला व्यक्त करायची आहे. जसं की आता काही आर्थिक समस्या असतील किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या समस्या तुम्हाला सांगायच्या आहे आणि मनोमन तळमळीने कळकळीने प्रार्थना करायची आहे की माझी अशी समस्या आहे तर ती समस्या नष्ट व्हावी, दूर व्हावी. आणि यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. घरी येताना मात्र आपल्याला मागे वळून बघायचं नाही. घरामध्ये जर एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर जी स-, सा-, सप्तधान्य आपण मुख्य दरवाजावरून ओवाळून घेतलेली आहे तर ती आजारी व्यक्तीवरून ओवाळून घेऊन प-, पिंपळ वृक्षाखाली ठेवली तरी सुद्धा चालेल. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपला पितृदोष जो आहे तर तो दूर होतो, परंतु शनीदोष जो आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. कारण स्वतः शनी महाराजांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळ वृक्षाची पूजा करेल त्याला शनीचा त्रास कधीही होणार नाही. तर यामागे स-, सुद्धा एक छोटीशी जी आख्यायिका आहे तर ती आख्यायिका काय आहे तर महर्षी दधीची यांनी जगाच्या हितासाठी आपल्या देहाचा त्याग केला आणि देवराज इंद्रांना अस्थिदान केला. मग विश्वकर्माने दधीचीच्या हाडांपासून वज्र नावाचे शस्त्र बनवले जे खूप शक्तिशाली होते. महर्षी दधीची यांच्या पत्नीला जेव्हा हे कळले तर त्यावेळी तिला खूप वाईट वाटले आणि त्या सती जाण्यास निघाल्या. देवांनी तिला थांबवण्याचा खूप अतोनात प्रयत्न केला, परंतु तिने ऐकलं नाही. महर्षी दधीची त्यांची जी पत्नी होती तर ती त्यावेळेला गर्भवती होती. तिने तिच्या गर्भातून आपल्या मुलांना मुलाला बाहेर काढले आणि पिंपळाच्या झाडाखाली ठेवले आणि त्यानंतर ती सती गेली आणि ते मूल पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाची पाने खाऊन जगले आणि म्हणूनच त्याला पिपलाद ऋषी असे सुद्धा नाव पडले. आणि हे पिपलाद ऋषी जे होते तर त्यांनी अतिशय अत्यंत कठोर अशी तपश्चर्या केली. त्यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि यानंतर त्यांना समजले की आपले वडील हे शनी दशेमुळे मरण पावले. त्यावेळी त्यांनी ब्रह्मदेवाच्या आशीर्वादाने ब्रह्मदंड जो प्राप्त केला होता तर त्याचा वापर करून शनिदेवांना शिक्षा शनिदेवांना शिक्षा दिली आणि शनिदेवांनी पिपलाद ऋषीची माफी मागितली आणि वचन दिलं की जो कोणी पिंप पिंपळ वृक्षाची पूजा करेल तर त्याला शनीचा त्रास जो आहे तर तो होणार नाही. अशी देखील आख्यायिका थोडक्यात आहे की ज्यामुळे पिंपळाची पूजा केल्याने शनीचा त्रास जो आहे तर तो आपल्याला होत नाही आणि म्हणूनच आपल्या ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या आपला शनीदोष पितृदोष संपण्यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर आता व्हिडिओ मी तुमच्या बरोबर अगोदर एक दोन दोन तीन दिवसा अगोदर शेअर करत आहे. शेअर करण्याचं कारण एवढंच आहे की ज्यांच्याकडे वस्तू नसेल त्यांनी अगदी छोट्या थोड्या थोड्या जरी आणल्या किंवा छोटी बॉटल आणली मोहरीच्या तेलाची किंवा तिळाच्या तेलाची तुम्ही आणू शकता, आणून ठेवा आणि त्या दिवशी तुम्हाला म्हणजेच रविवारी तुम्हाला हा उपाय जो आहे, ही सेवा जी आहे तर ती करायची आहे. फक्त एकच लक्षात घ्या, ज्यांना ही तेलाची बॉटल आणायची आहे त्यांनी गुरुवार शुक्रवार या दिवशी आणा किंवा रविवारला तुम्ही आणू शकता. परंतु शनिवारी ज शनिवार जो असतो तर शनिवारी कोणतंही खायचं तेल किंवा कोणतंही तेल तेल जे आहे तर ते कधीही चुकूनही आपल्याला घरामध्ये खरेदी करून आणायचं नसतं. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त इतरांपर्यंत शेअर करा. तुमचे नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील त्यांना देखील शेअर करा. तुम्हीही उपाय करा आणि इतरांनाही सेवेचा उपायांचा लाभ घेऊ द्या. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला शक्य होईल, जी सेवा तुम्हाला शक्य होईल ती जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आवर्जून एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर आवर्जून करत जावा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.